हे हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika क्रिएशन्समध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला आरीवर्कचा फ्री क्लास चालू आहेत. तर आज आपला सोळावा एपिसोड आहे. याच्या आधी आपले पंधरा एपिसोड झालेले आहेत. सोळाव्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला आज दाखवणार आहे की शुगर बीट्स वर्क कसं करायचं. तर भरपूर असे आकार असतात की आपल्याला जमत नाही, ते कसे करायचे त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, तर इथे मी सगळ्यात पहिलं जे मणी आहेत आपले निडलमध्ये मी भरून घेते आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने भरते. आपला हात जो आहे तो उलट करून मी मण्यांमध्ये घालते आहे, जेणे की आपल्या निडलमध्ये मणी बसले जातील. आणि इथे मी चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेड यूज करते आहे. तुमच्याकडे जरी थ्रेड नसेल तर तुम्ही मशीन थ्रेडसुद्धा वापरू शकता. आणि नेहमीप्रमाणे आपण स्टँडखाली ठेवणार आहोत आणि हातामध्ये आपला धागा अडकवून मग तो वरती कापडावरती खेचून घेणार आहे. ठीक आहे, तर आपण मागच्या साईडला एक नॉट जी आहे ती द्यायची आहे कंपल्सरी, त्याच्याने आपली जी गाठ आहे ती फिक्स बसली जाते. आणि मग मी दोन दोन मणी सोडत परत त्याच्या पुढे एक छोटीशी चैन स्टिच देत परत दोन मणी सोडत परत चैन स्टिच देत असं वर्क करणार आहे. ठीक आहे, तुम्ही डावीकडनं पण सुरुवात करू शकता किंवा उजवीकडनं सुद्धा सुरू करू शकता. फक्त वर्क करताना एवढं लक्षात ठेवायचं की गॅप वर्कमध्ये पडला नाही पाहिजे, एवढं वर्क करताना लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने वर्क करत आहे. तुमच्याकडं जर वुडनची निडल नसेल तर तुम्ही आयर्नची निडलसुद्धा वापरू शकता, मटेरियल निडल. जर तीसुद्धा नसेल तर तुम्ही टुलिपची तेवीस नंबर किंवा चोवीस नंबर मटेरियलची निडलसुद्धा वापरू शकता. तर आता इथे मी पान आकार आखून घेतलेला आहे. तर मी अशाच पद्धतीने दोन दोन शुगर बीट सोडून पुन्हा चेन स्टिच घालत हे पूर्ण वर्क जे आहे ते करणार आहे. ठीक आहे, जर समजत नसेल तर व्हिडिओमध्ये तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बघूनसुद्धा समजू शकता. तर आता आपण बीटचं वर्क हे का करतो आहे, तर भरपूर असे आकार असतात आरीवर्कमध्ये जे की आपण ब्लाऊजवरती करतो. ठीक आहे, तर आता इथे मी ते सगळ्या प्रकारचे जे आकार आहेत थोडेफार आखलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल पानगळा, चौकोन, बदाम, ठीक आहे, एक नेकचासुद्धा आकार मी आखलेला आहे, त्रिकोण, हे सगळे प्रकार असतात आरीवर्कच्या गळे करताना. तर त्याची तुम्हाला प्रॅक्टिस व्हावी बीट वर्क करताना, ह्याच्यासाठी मी तुम्हाला सॅम्पलसाठी हे वर्क जे आहे ते करून दाखवते, जेणे की तुम्ही जेव्हा प्रत्यक्षामध्ये ब्लाऊजवरती वर्क करचाल तेव्हा तुम्हाला पॉईंट कसे काढायचे वगैरे, कुठून कुठे कसं वळायचं ह्याचं पूर्ण नॉलेज तुम्हाला इथे मिळून जाईल आणि तुमच्या हाताला वळणसुद्धा पडेल, सवयसुद्धा पडेल. ह्याच्यासाठी मी तुम्हाला हे शुगर बीटचं वर्क जे आहे ते दाखवते. अशाच पद्धतीने तुम्ही प्रत्येक मण्यांचं वर्क जे आहे, कटबीटचं, गहू मणीचं किंवा two M M, three M M, four M M प्रत्येक आकाराच्या मण्यांचं वर्क तुम्ही अशा पद्धतीने करायचं आहे. मी आत्ता फक्त तुम्हाला शुगर बीटचं वर्क दाखवते आहे, कारण प्रत्येक प्रत्येक वर्कचं तुम्हाला जर मी दाखवलं तर व्हिडिओ आपले भरपूर असे मोठे होतील त्याच्यासाठी. तर तुम्ही प्रत्येक मण्यांचं वर्क जे आहे ते अशा पद्धतीने करायचं आहे, प्लस शुगर बीटचं सुद्धा करायचं आहे. बोलता बोलता आपलं जे बदामात आपलं सॉरी गळा जो आहे आपला पान आकाराचा तो कंप्लीट झालेला आहे. आता टोक दाखवण्यासाठी मी इथं लास्टला एक मणी टाकलेला आहे आणि लगेच त्याच्या पुढे एक छोटीशी चैन घेऊन, चैन स्टिच घेऊन मग त्याच्या पुढे मी लगेच आपली एंड not जी आहे ती देऊन घेणार आहे. एंड not ही द्यायची कंपल्सरी आहे. जर तुम्हाला एंड not शिकायची असेल तर माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी एंड not पण दिलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला पान आकार जो आहे तो किती सुंदर असा दिसतोय. तर आता आपण दुसरा आकार करणार आहोत. ठीक आहे, आपण इथे चौकोन करणार आहे. तर मी इथे मागच्या साईडने एक चेन स्टिच घेतलेली आहे. ती ती चेन स्टिच का घ्यायची सांगते, कारण आपल्या चौकोनला भरपूर असे टोक आहेत, त्याच्यासाठी हे टोक उठून दिसण्यासाठी आपण बरोबर विरुद्ध बाजूने एक चेन स्टिच घालणार म्हणजे घालणारच आहोत, हे लक्षात ठेवायचं. आणि मग दोन दोन मणी लोड करत पुन्हा एक चेन स्टिच घालत हे पूर्ण वर्क करायचं आहे. जर तुम्ही विरुद्ध बाजूला एक चेन स्टिच नाही घातली तर तुमच्या वर्कला फिनिशिंग असं चांगलं येत नाही, ते पूर्ण कर्व होऊन जातं. आपल्याला इथे टोक दाखवायचं आहे, कारण चौकोनला आयतला टोक असतात त्याच्यामुळे. आता इथे मी एक मणी घातलेला आहे आणि मग लगेच एक छोटीशी चेन स्टिच घातलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि बरोबर विरुद्ध बाजूला मी अजून एक चेन स्टिच घालून पुन्हा आपल्याला जिकडे वळायचं आहे तिकडच्या बाजूला मी खेचून घेतलेला आहे धागा. ह्याच्याने आपल्या जे टोक आहेत आपले चौकोनाचे ते उठून दिसतील, ह्याच्यासाठी मी मागच्या बाजूने एक चेन स्टिच घालून पुन्हा खेचून घेतलेला आहे. हे लक्षात ठेवायचं, जेव्हा टोक येतील तेव्हा बरोबर विरुद्ध बाजूला एक चेन स्टिच घालायची म्हणजे घालायची. त्याच्याने आपले जे आयत आकार, चौकोन आकार म्हणजे ज्याला टोक असलेले जे शेप असतील ते उठून दिसतील. त्याच्यामुळं हे टिप जी आहे ती लक्षात ठेवायची की टोक जिथे येईल तिथे बरोबर विरुद्ध बाजूला एक चेन स्टिच घालायची आणि आपल्याला जिकडे वळायचं आहे तिकडच्या साईडने वळवून पुन्हा आपलं वर्क करायला स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. जर ह्याचा पूर्ण सविस्तर व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर माझ्या हा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आपल्या फ्री आरीवर्क क्लासवरती मी अपलोड केलेला आहे.
aariwork शेप पॉईंट कसे काढायचे चेन स्टिचचे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या फ्री आरीवर्क क्लासवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही तिथे जाऊनसुद्धा सविस्तर बघू शकता. तर तुम्हाला आता दिसत असेल मी इथं परत एक मनी लोड केला आहे आणि बरोबर विरुद्ध बाजूला एक चेन स्टिच घालून पुन्हा आपल्याला जिकडे वळायचं आहे तिकडच्या बाजूने मी परत आपलं वर्क जे करायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, मी अशाच पद्धतीने दोन मणी सोडत परत गॅप न ठेवता चेन स्टिच घालत असं पूर्ण वर्क जे आहे ते मी कंप्लीट करून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला लास्टला कसं करते ते दाखवते. ठीक आहे, तर आता मी इथं पूर्ण चौकोन करून घेतलेला आहे आणि एक मणी लोड करून पुढे लगेच एक चेन स्टिच घातली आहे. आता त्याच्याच पुढे मी लगेच एक चेन स्टिच घालून म्हणजे एक गाठ देऊन घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मी लगेच एक चेन स्टिच घालून त्याच्याच पुढे लगेच एक गाठ मारून घेते. ही प्रत्येक आपलं जिथं वर्क एंड होईल तिथे गाठ लावून घ्यायची आहे. जर गाठ नाही लावली तर आपलं वर्क पूर्ण निघण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे लास्टला एक गाठ द्यायची म्हणजे द्यायचीच. आता मी इथे त्रिकोण करते, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला जिकडनं सोयीस्कर पडेल उजवीकडनं किंवा डावीकडनं तुम्ही तिकडच्या साईडने वर्क करायला स्टार्ट करायचे. सेम प्रोसेस आहे, सेम मेथड आहे, काहीही वेगळं नाही आहे. फक्त आकार वगैरे जे आहेत ते बदललेले आहेत, बाकी ह्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे. टोक असेल तर आपण आपल्याबरोबर विरुद्ध बाजूने आपण एक चेन स्टिच घेऊन परत जिकडने वळायचे तिकडच्या साईडने आपण वर्क करायला स्टार्ट करणार. एवढं वर्क करताना लक्षात ठेवायचं आणि गॅप नाही ठेवायची कुठल्याच वर्कमध्ये मण्यांच्या. तर अशा पद्धतीने मी इथे सुद्धा दोन मणी लोड करत परत एक चेन स्टिच घालत अर्ध वर्क कंप्लीट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता मी इथं बॅक साईडने एक चेन स्टिच घेतलेली आहे आणि आपल्याला जिकडे वळायचे तिकडच्या साईडने परत वर्क करायला मी स्टार्ट केलेलं आहे. परत दोन मणी मी लोड करणार, परत त्याच्या पुढे एक चेन स्टिच करणार. अशा पद्धतीने आपण पूर्ण वर्क जे आहे ते करून घेणार आहोत. आता इथे मी दोन मणी लोड केलेले आहेत आणि बरोबर त्याच्या खालच्या साईडने मी एक चेन चेन स्टिच घातलेली आहे. परत आपल्या जिकडे वळायचे तिकडच्या साईडने मी खेचून घेतले आणि परत शुगर बीट लोड केले, परत एक चेन स्टिच घातलेली आहे. जर तुम्ही तुमच्या बॅकवरती त्रिकोण आकार करून मग त्याच्यावरती नेट फिक्सिंग करणार असाल तर हा सुद्धा आकार खूप जास्त सुंदर दिसतो. आता मी इथे टोक दाखवायचं आहे, ह्याच्यासाठी मी एक मणी आपला ॲड केलेला आहे, त्याच्याच पुढे एक चेन स्टिच घातली आणि लगेच त्याच्या पुढे मी एक एंड not जी आहे ती घालून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला जो त्रिकोणचा आकार आहे तो सुद्धा आपला कंप्लीट झालेला आहे. तुम्ही अशाच पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. आता आपला चौथा शेप चाललेला आहे. चौथा शेप म्हणजे आपला हार्ट शेप. ठीक आहे, इथे कर्व आहेत तुम्हाला दिसतोय. मी परत मगाच्यासारखं बॅक साईडला एक चेन स्टिच केली आहे, त्याच्याने आपली गाठ फिक्स झाली. परत मी सेम प्रोसेस सेम मेथडने आपण दोन शुगर बीट लोड करून परत एक चेन स्टिच घालून परत दोन शुगर बीट लोड करून परत एक चेन स्टिच घालून जसं आपण गा ग्लास मार्किंग पेन्सिलच्या मदतीने आखून घेतलेला आहे. त्याच्यावरतीच आपण आपला हात फिरवत मग आपलं लोडिंग करत मग परत चेन स्टिच घालत वर्क करणार आहोत. ठीक आहे, ग्लास मार्किंग पेन्सिलनी भर परफेक्ट असं आखून घ्यायचं आहे, जेणे की तुम्हाला वर्क करायला एकदम सोपं असं इझी असं होईल. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकताय सेम प्रोसेसने आपण परत तेच रिपीट इथे सुद्धा करणार आहोत. आणि हे वर्क तुम्ही तुमचे फूल बनवण्यासाठी किंवा डिफरंट डिफरंट पॅचेस बनवण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या शेपचा वापर करू शकताय. जर नाहीच पॅचेस बनवायचे तुम्हाला तर तुम्ही बॅकनेकवरती सुद्धा अशा पद्धतीने डिझाईन करू शकताय असा आकार आखून. जर तुम्हाला ह्याच्यावरती असं मोठं आखून नेट फिक्सिंग करायचं असेल तर तुम्ही ह्या आकारावरती सुद्धा नेट फिक्सिंग करू शकता. ठीक आहे, इथपर्यंत आल्याच्या नंतर ना आपण परत खालच्या साईडला एक चेन स्टिच घालणार आहे आपण. तुम्ही बघू शकता मी खालच्या बाजूने एक चेन स्टिच घालते आणि आपल्याला जिकडे वळायचं आहे तिकडच्या साईडने आपली सुई मी अलगद खेचून घेते. भरपूर जोर लावून खेचायची नाही निडल, नाही तर आपली निडल तुटेल त्याच्यासाठी. आणि परत रिपीट त्याच प्रोसेसने त्याच मेथडने मी परत दोन मणी लोड करून परत चेन स्टिच घालून घेणार आहे. सेम प्रोसेसमध्येच आपण हे सगळं वर्क जे आहे ते कंप्लीट करणार आहे. मी तुम्हाला पूर्ण करून दाखवते. ह्या प्रकारच्या शेपचं वर्क तुम्हाला प्रत्येक ठिकाणी खूप उपयोगी पडणार आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही हे वर्क जे आहे ते ट्राय करून नक्की बघा. आता आपलं शुगर बीटचं जे वर्क आहे म्हणजे हार्ट शेपमधलं ते कंप्लीट होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी मधल्या साईडने एंड not देणार आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय मी बाहेरच्या साईडने एंड not जी आहे ती देत नाही आहे, कारण जर आपण बाहेरच्या साईडने एंड not दिली तर आपले सगळे शुगर बीट्स हे बाहेरच्या साईडने ओढल्यासारखे दिसतील. ह्याच्यामुळे मधल्या साईडने एंड not जी आहे ती देऊन घ्यायची आहे. आता मी सर्कल करणार आहे. मगाच्यासारखंच आपण गाठ फिक्स राहण्यासाठी एक सुरुवातीला चेन स्टिच करणार आहोत, मग नंतरनं दोन शुगर बीट सोडून पुन्हा त्याच्यामध्ये एक चेन स्टिच करणार आहोत. गॅप अजिबात ठेवायचं नाही, गॅप ठेवली तर फिनिशिंग अशी चांगली दिसत नाही आणि आपली जी चेन स्टिच आहे ती आरपार दिसायला स्टार्ट होते, त्याच्यामुळे गॅप अजिबात ठेवायचा नाही. जिथे मण्यांचा एंड होतो तिथेच आपण छोटीशी एकदम छोटीशी चेन स्टिच आपण घालणार आहोत. आणि शुगर बीटचं किंवा कुठल्याही मण्यांचं वर्क करताना तुम्ही गॅप ठेवायचाच नाही आहे. ठीक आहे, आता इथं आपण शुगर बीटचं वर्क करतोय त्याच्यामुळं आपण दोन दोन मणी हे आपण लोड करतोय. ठीक आहे, निडलमधनं आपण जरी थ्रेडमध्ये घालतोय तर इथे दोनच मणी घालायचे आहेत, तीन चार असे घालायचे नाहीत. तीन चार जेव्हा तुम्ही घालचाल तर तर मण्यांमध्ये भरपूर असा गॅप पडला जातो. जेव्हा तुम्ही रिंगचा कपडा काढता तेव्हा भरपूर असा गॅप तीन चार मण्यांमध्ये दिसतो. ह्याच्यासाठी आपण दोन दोन मणीच ॲड करणार आहोत.
आता हा सर्कल आपण बुट्टा बनवण्यासाठी किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही मिररसुद्धा लावू शकता, मिरर वर्कसुद्धा करू शकता किंवा तुम्ही जर तुमचा बॅकनेक हा बोटनेकमध्येच पूर्ण असा राऊंडमध्ये करणार असाल तर तेव्हासुद्धा हा गळा खूप असा सुंदर दिसतो किंवा ह्या सर्कलच्या थ्रू तुम्ही कटवर्कसुद्धा करू शकता. त्याच्यासाठीच ह्याची प्रॅक्टिस तुम्ही भरपूर प्रमाणात करा. ह्याच्यामध्ये कुठेच तुम्हाला पॉइंट टोक असं दिसणार नाहीये, कारण हा पूर्ण गोल आहे, जशाचा तसाच करायचा आहे. फक्त आपला जो हात आहे जसा आपण ग्लास मार्किंग पेन्सिलच्या मदतीने आखलेला आहे अगदी तसाच आपला हात हा वळवत वळवत आपलं वर्क जे आहे ते कंप्लीट करायचे. मी अशाच पद्धतीने तुम्हाला वर्क जे आहे ते कंप्लीट करून दाखवणार आहे. जर तुम्हाला निडलची माहिती हवी असेल किंवा धागा कोणता वापरायचा ह्याची माहिती हवी असेल, धागा हा कापडातनं वरती कसा काढायचा किंवा वेगवेगळ्या आकाराचे शेप पॉईंट कसे काढायचे विथ चेन स्टिच पाहायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे Monika creations या चॅनलवरती मी स्टेप बाय स्टेप आपले आरीवर्कचे क्लासेसचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा बघू शकताय. तर मी तुम्हाला आता वेगवेगळ्या प्रकारचे शुगर बीटचं वर्क कसं करायचं हे दाखवलेलं आहे. ठीक आहे, सर्कलसुद्धा आपला कंप्लीट झालेला आहे. आता मी मधल्या साईडनी एंड not जी आहे ती देऊन घेणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला बाहेरच्या साईडनी वर्क करायचं असेल तर तुम्ही बाहेरच्या साईडने पुन्हा वळवायचं आहे, ते मी तुम्हाला नंतर शिकवेलच पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता सध्या आपण फक्त मधल्या साईडनी एंड not जी आहे ती देऊन घेणार आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की गोल गळा हा आपण कसा करणार आहोत. ठीक आहे, तर स्टार्टिंगला आपण aariwork जेव्हा ब्लाऊजवरती करायला स्टार्ट करतो तेव्हा आपण गोल गळा हाच करतो. तर त्यासाठी सॅम्पलमध्ये मी तुम्हाला आता छोटासा गोल गळा कसा करायचा हे दाखवते. मी स्टार्टिंगला आपण जशी चेन स्टिच घेतो बॅक साईडला गाठ फिक्स करण्यासाठी तशी देऊन घेतलेली आहे आणि इथं वापस आपण परत त्याच प्रोसेसने त्याच मेथडने आपण दोन दोन शुगर बीट सोडून पुन्हा गॅप न ठेवता चेन स्टिच घालणार आहोत. हे तुम्ही डोक्यामध्ये फिक्स ठेवायचे, अजिबात गॅप ठेवायची नाही आहे आणि चेन स्टिच ही खूप लांब लांब ठेवायची नाही, हे फक्त फिक्स डोक्यामध्ये ठेवायचं आणि त्याच पद्धतीने वर्क जे आहे ते करायला सुरुवात करायचं आहे. आता तुम्हाला खूप वेळच्याने प्रश्न पडला असेल की मणी मी हे सोडती कशी, तर तुम्ही बघू शकता मी मधल्या बोटाने मणी जे आहेत ते सोडते, मधलं बोट मी ढिलं करते जेणे की आपले मणी जे आहेत ते निडलमधून खाली सरकतील आणि आपले जे करंगळीच्या शेजारचं बोट आहे त्याच्याने मी उरलेली मणी जे आहेत ते आपल्या धाग्यामध्ये ढकलते आणि मणी जे आहे ते आपले जरी थ्रेडमध्ये गेल्याच्या नंतरनं मी आपला जो डावा हातातला जो धागा आहे म्हणजे आपल्या स्टँडच्या खालचा हात जो आहे तो मी अलगद खेचून घेते, जेणे की आपले मणी जे आहे ते मागच्या मण्यांना जाऊन चिटकतील आणि मग मी लगेच तिथे एक छोटीशी चेन स्टिच घालून घेते, जेणे की आपल्या मण्यांच्यामध्ये गॅप हा राहणार नाही. तर शुगर बीटचा वर्क आपण हे प्रत्येक ठिकाणी करतो, कारण शुगर बीट्स हे छोटे मणी असतात, भरपूर नाजूक असतात आणि त्यातल्या त्यात ते अट्रॅक्टिव्हसुद्धा असतात.
नाजूक असतात पण ते जास्त उठून दिसतात. त्यासाठी शुगर बीटचा वापर आपण प्रत्येक वर्कमध्ये लीव्हसाठी म्हणा किंवा छोटासा बुट्टा म्हणा, वेल म्हणा किंवा कोयरी म्हणा, कशासाठीही आपण शुगर बीटचा वापर हा आपण करतो. तर तुम्हाला शुगर बीटचा वापर आपण कुठे करतो, त्याचं शुगर बीटचं पॉईंट कसे काढायचे, शुगर बीटचं शेपमध्ये वेगवेगळ्या आकारामध्ये आपण वर्क कसं करणार, हे मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला असा व्हिडिओ कुठेही शोधून यूट्यूबवरती मिळणार नाही, त्याच्यामुळे मी सांगते तुम्हाला की तुम्ही चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि खरंच ज्याला कुणाला आरीवर्क शिकायचं असेल त्यालासुद्धा तुम्ही शेअर करा, जेणे की त्यालासुद्धा फ्रीमध्ये घरबसल्या आरीवर्क शिकता येईल. आणि तुम्ही बघू शकता इथं मी लास्टला एंड नॉटसुद्धा देऊन घेतलेली आहे आणि आपला हा नेक, छोटासा नेक आपला किती सुंदर असा दिसतोय. तर तुम्हीसुद्धा हे वेगवेगळ्या प्रकारचे शेपचं, शुगर बीटच्या शेपचं वर्क जे आहे ते तुम्हीसुद्धा घरबसल्या नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्हाला जमलं आहे की नाही जमलं आहे ते. आणि जर काही तुमचे डाऊट असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये विचारा, मी होता होईल तेवढ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूयात.